अपात्र 5 लाख महिला भगिनींचे पैसे सरकार परत घेणार का आणि या 5 लाख महिला कोण आहेत व राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारची माहितीशीर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला म्हणजेच अपात्र झालेल्या बहिणींचा या आधीचा लाभ परत घेणार असे आदिती तटकरे मॅडम म्हणाले होते, परंतु तो लाभ परत घेता येत नाही आणि त्या घेणार सुद्धा नाहीत. थांबा थांबा थांबा, व्हिडिओ सोडून जाऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या 5 लाख महिला आहेत त्या कोण आहेत ते बघा. नंबर 1, संजय गांधी निराधार योजनेचा ज्या महिला लाभ घेतात अशा 2,30,000 महिलांना अपात्र करण्यात आले आहे. याचाच अर्थ असा होत नाही की त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत, तर त्यांना पैसे मिळणार, परंतु संजय गांधी निराधार योजनेचे लाडकी बहीण योजना त्या 2,30,000 महिलांसाठी बंद. नंबर 2, 65 वर्षापेक्षा जास्त वयोगट असलेल्या 1,10,000 महिलांना इथे अपात्र करण्यात आलं आहे. त्याचबरोबर नंबर 3, ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर फोर व्हीलर चारचाकी आहे अशा महिला, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला, त्याचबरोबर ज्या महिला स्वतःहून अर्ज मागे घेतले आहेत अशा 1,60,000 महिलांचे अर्ज आता येथे अपात्र करण्यात आले आहेत. व अशा प्रकारे आज अर्ज पडताळणी प्रक्रिया पूर्णपणे संपली व 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आलं. तर ही अतिशय महत्त्वाची बातमी तुमच्या बहिणींसोबत किंवा मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती महत्त्वाची वाटली का ते कमेंट करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.